तर पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण एकदम वेगळ्या प्रकाराचे कुरकुरीत पकोडे ही रेसिपी करणार आहोत. पकोडे तर तुम्ही भरपूर प्रकारचे खाल्ले असतील, पण असे कोथिंबिरीचे पकोडे जे आहे ना कदाचितच खाल्ले असतील. तर आज आपण इथे आपल्या व्हिडिओमध्ये बनविणार आहोत ताज्या हिरव्यागार कोथिंबिरीचे पकोडे. तर आता ही कोथिंबीर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे, कट करून घेतलेली आहे. आता मी खलबत्त्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि अद्रक ठेचून घेत आहे. एक गाजरसुद्धा मी इथे किसून घेतलेला आहे. तर हिवाळा म्हटलं की मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात ताजी ताजी हिरवी गार अशी कोथिंबीर अवेलेबल असते. तर आपल्याला ह्या कोथिंबीरीचा भरपूर वापर करून छान छान अशा पदार्थ बनवले पाहिजे. तर म्हणूनच मी आता कोथिंबीरीची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हे बघा, हिरव्या मिरच्या आणि अद्रक हे ठेचून घेतलेलं आहे मी. हे तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता. साहित्यसुद्धा अगदी मोजकं आहे. आता मी बारीक कट केलेल्या कोथिंबीरमध्ये टाकत आहे बेसन, अर्धा वाटी टाकायचं साधारणतः. कसुरी मेथी टाकत आहे 2 छोटे चम्मच, किसलेलं गाजर टाकलेलं आहे. आता ठेचलेलं हिरव्या मिरच्या आणि अद्रक आपण इथे टाकूया. अगदी झटपट तयार होतात हे पकोडे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी वाटतात आणि पौष्टिकच आहेत सोबतच. मी इथे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे 1 वाटी, थोडे तीळ टाकलेले आहेत इथे. आता आपण बेसिक मसाले टाकूया. थोडंसं हिंग टाकत आहे, धण्याची पावडर, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आपण हिरव्या मिरच्या ठेचलेल्या टाकलेल्या आहेत यामध्ये, त्यामुळे आपण यामध्ये रेड चिली पावडर इथे टाकायचं नाही आहे. आता आपण हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये बेकिंग सोडा वगैरे टाकण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे, कारण आपण यामध्ये टाकलेलं आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे पकोडे जे आहेत ना एकदम क्रिस्पी होतात. आणि नंतर सर्व मिश्रण भिजवल्यानंतर तेलाचं मोहनसुद्धा टाकायचं 2 छोटे चम्मच, त्यामुळे कुरकुरे एकदम क्रिस्पी पकोडे तयार होतात. आणि आपल्याला यामध्ये सोडा टाकण्याची सुद्धा अजिबात आवश्यकता नाही पडत. सोडा टाकल्यामुळे काय होतं की पकोडे आतून असे खूप फुगीर होतात, पण म्हणजे एकदम क्रिस्पी होत नाही. आणि बेकिंग सोड्याचा किंवा खाण्याच्या सोड्याचा जेवणामध्ये कमीत कमी वापर केला तेच चांगलं. तर मी तर पकोडे किंवा कोणत्याही क्रिस्पी जो पदार्थ आहे बनवण्याकरिता सोड्याचा कमीत कमीच वापर करते. जर तुम्ही टाकत असाल नेहमी पकोड्यामध्ये सोडा तर तुम्ही इथे अर्धा छोटा चम्मच टाकू शकता. हे बघा, सर्व मिश्रण मी छान असं भिजवून घेतलेलं आहे. आणि आता कढईमध्ये तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. चला तर आता आपण पकोडे तयार करूया.
तर छोटे छोटे मी इथे पकोडे तयार करून घेत आहे. हे बघा, अगदी झटपट तयार होतात हे पकोडे आणि खायला खूप टेस्टी वाटतात. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि सर्वात आधी तुम्हाला छान छान रेसिपी बघायला मिळतील. आणि हो, न विसरता तुम्ही ही रेसिपी जर तुम्हाला आवडली ना तर तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत सुद्धा नक्कीच शेअर करा. आणि वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सपोर्ट असू द्या आणि सर्व रेसिपी बघत जा. तर हे बघा, आपले पकोडे जे आहेत मंद आचेवर मी तळून घेतलेले आहेत. अशाच प्रकारे आपण बाकीचे पण सर्व पकोडे जे आहेत ना तळून घेऊया. आणि उद्यासुद्धा मी मातीच्या मटक्यामध्ये बनवलेली झणझणीत मटनची रेसिपी अपलोड करणार आहे, तर तुम्ही बघत राहा marathi kitchen with manisha. आणि मातीच्या मटक्यामध्ये बनवलेली ही झणझणीत मटनची रेसिपी बघायला अजिबात विसरू नका. तर हे बघा, पकोडे इथे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. आणि काही रेसिपी बघायच्या असतील तर त्या मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. हे बघा किती क्रिस्पी झालेले आहेत. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी आणणार आहे तुमच्यासाठी मातीच्या मटक्यात बनवलेली झणझणीत मटनची रेसिपी. तेव्हा बघत राहा marathi kitchen with manisha. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि नेहमी हसत राहा, हेल्दी फूड खात राहा आणि माझ्या संपूर्ण रेसिपी बघायला अजिबात विसरू नका. तर bye bye, take care, thank you so much for watching.